नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणा प्रमाणात पाऊस होत आहे. अनेक भागामध्ये अति मुसळधार पाऊस झालेला आहे. विशेषतः मराठवाड्यामध्ये जास्त पाऊस झालेला आहे. म्हणजे गोदावरीचा जो तीर आहे त्या गोदावरीच्या काठाच्या दरम्यान असणारी गावं असतील, शहरं असतील, तालुके असतील, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये आणि विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. नद्यांना प्रचंड पूर आलेले आहेत, ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत आणि त्याच्यामुळे शेतीची मोठी नुकसान झालेली आहे. पिकं वायाला गेलेली आहेत, शेतकऱ्यांची पिकं पाण्याखाली गेलेली आहेत आणि शेतकरी मोठा संकटात सापडलेला आहे या वरुण राजाच्या अवकृपेमुळे. कारण शेती पाण्यामध्ये गेली आहे, काही शेतकऱ्यांची वावरं वाहून गेलेली आहेत, काही शेतकऱ्यांची गुरं ढोरं म्हशी गाया म्हशी म्हणजे असे प्राणी देखील वाहून गेलेले आहेत आणि काहींची घरं पडलेले आहेत. तर शेतकरी संकटात सापडलेला आहे. नुसता शेतकरी संकट सा नुसता शेतकरी तर संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्याची फार मोठे नुकसान झालेले आहे. हातातोंडी आलेलं पीक त्याचं वायाला गेलेलं आहे. परंतु त्याचबरोबर गावकोसाच्या बाहेर राहणारे, माळ राहणार राहणारे भटकेमुक्त जाती जमाती आहेत, त्यांचे नुकसान झालेलं आहे. अनेक कुटुंब मराठवाड्यात किंवा इतर महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये आजही पालामध्ये राहतात, आजही झोपड्यांमध्ये राहतात आणि अशा पालांमध्ये राहणारे रानूमाळ, गावकोसाच्या बाहेर लांब माळावर राहणारे आणि पालामध्ये राहणारे अशा एका मोठ्या पावसामध्ये त्यांची पालं काय जागेवर राहिली नसतील, त्यांचं नुकसान झाले असेल, त्यांचे देखील जे तुटके मुटके संसार आहेत ते पाण्यात डुबले असतील, त्यांचे नुकसान झालं. विशेष म्हणजे धनगर आहे, मेंढपाळ आहे, तो गावापासून कितीतरी लांब रानावानात रानावानात डोंगरामाथ्यावर तो ते मेंढ्या घेऊन रात्रभर तो मुक्कामाला असतो आणि त्या ठिकाणी देखील त्या मेंढपाळांना फार मोठी साधनं नसतात त्यांच्यावर म्हणजे पावसापासून संरक्षण करण्यासाठी, तर त्यांचं देखील फार मोठं नुकसान झाले होण्याची शक्यता आहे. अनेक त्यांची मेंढरं, त्यांचा जीव गेला असणार या पाण्यामध्ये आणि ते देखील त्या पुराच्या पाण्यात अनेक ठिकाणी सापडले असतील. म्हणजे भटकेमुक्त जाती म जमाती असतील, आदिवासी डोंगरादऱ्यात आदिवासी जे राहणारे त्यांचं नुकसान झालेलं असणार आहे.
भटक्यामुक्त जाती जमाती असतील, गोरगरीब असतील यांची नुकसान झालेले आणि मेंढपाळाची देखील नुकसान झाले असेल, त्यांना देखील सरकारने मदत करणे गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये सर्वजण बोलतात, शेतकऱ्याच्या बांधावर सर्व मंत्री जातात, परंतु मला असं वाटतं की त्याच दरम्यान असणाऱ्या जे भटकेमुक्त जाती जमाती आहेत, पालामध्ये राहणारे आहेत, जे मा रानावनात राहणारे असे मेंढपाळ असतील किंवा हे भटकेमुक्त जातीमध्ये असतील आणि ज्यांच्या झोपड्या पडलेल्या आहेत, ज्यांच्या घरदार म्हणजे त्यांचा संसार पुढं पाण्यामध्ये गेला आहे, अशा लोकांना देखील मदतीची गरज आहे. आणि म्हणून म्हणून सरकारने, मायबाप सरकारने अशा वंचित घटकाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु शेतकऱ्यांना मदत करणं हे तर अत्यंत अगत्याचं झालेलं आहे. आणि म्हणूनच माननीय मुख्यमंत्री साहेब हे स्वतः दौऱ्यावर आहेत, त्याचप्रमाणे दोन्ही उपमुख्यमंत्री दौऱ्यावर आहेत आणि त्याचप्रमाणे सरकारमधील मंत्री देखील दौऱ्यावर आहेत आणि शेताच्या बांधावर जाऊन त्यांच्या त्यांच्या पद्धतीने वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन ते पाहणी करत आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी प्रामुख्याने केंद्रीय मंत्री केंद्रीय मंत्री राज्यमंत्री माननीय रामदास आठवले हे देखील पूरग्रस्तांच्या मदतीला धावून गेलेले आहेत. ते देखील जो ज्या ज्या ठिकाणी मोठा पाऊस झालेला आहे, ज्या ज्या ठिकाणी फार मोठी शेतकऱ्यांची नुकसान झालेली आहे, त्या त्या गावामध्ये रामदास आठवले हे भेटी देत आहेत आणि ते देखील शेतकऱ्यांना धीर देत आहेत, ते देखील गोरगरिबांना धीर देत आहेत. आणि सरकारच्या वतीने जास्तीत जास्त सरकार जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मी मदत मिळवून देईल म्हणून ते सातत्याने गावागावामध्ये जाऊन सांगतात आणि ते शेतकऱ्यांना धीर देतात. ही खरे म्हणजे मोठी बाब आहे. आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एक सरकारच्या वतीने म्हणजे खरं म्हणजे शेतकरी ओला दुष्काळ जाहीर करा असं म्हणतात, कारण ओला दुष्काळ जाहीर झाला तर त्याचे वेगळे नियम असतात आणि शेतकऱ्यांना अधिक त्याचा लाभ होतो. आणि अशा म्हणून विरोधी पक्ष असतील किंवा शेतकरी असतील हे ओला दुष्काळ जाहीर करा अशा पद्धतीची सातत्याने मागणी करतायत. परंतु मायबाप सरकारने अजून म्हणजे ओला दुष्काळ अशा म्हणावं तसा काही जाहीर केला नाही, परंतु वेगवेगळ्या पद्धती वेगवेगळ्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे असं मंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय सांगतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. परंतु एक शेतकरी असे म्हणतात की आमचे प्रचंड नुकसान झाले, ज्यांची वावरं वाहून गेलेले आहेत, ज्यांची गुरंढोरं वाहून गेलेले आहेत आणि उभं पिकं त्यांची नाश नाहीशी झाले, तर त्यांचं नुकसान मोठं आहे. तर सरकारने जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मोठी मदत करणं गरजेचं आहे. त्यासाठी केंद्राकडून माननीय मोदी साहेबांना विनंती करून केंद्राकडून म्हणजे मोदी साहेबांकडून दिल्लीकडून मोठ्या प्रमाणात निधी या महाराष्ट्राला आणि या दुस या ओला दुष्काळ जे झालेला आहे त्या ठिकाणी केंद्राकडून मोठा निधी येणं गरजेचं आहे. आणि त्यावेळेला या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं की माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी जाहीर केलं आहे की त्यांचे जे मंत्री आहेत, त्यांचे आमदार आहेत, त्यांचे खासदार आहेत, ते एक महिन्याचं वेतन या दुष्काळ परिस्थिती जो म्हणजे ओला दुष्काळ झालेला आहे त्यासाठी जे ज्यांचे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना माननीय एकनाथ शिंदे यांचे आमदार, खासदार, मंत्री हे एक महिन्याचं वेतन देणार आहेत. त्याप्रमाणे माननीय अजित पवारांनी देखील म्हणजे त्यांनी देखील त्यांच्या अध्यक्षांनी जाहीर केलं आहे की माननीय अजित पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री, आमदार, खासदार आणि जे कोणी मंडळी असतील ते देखील एक महिन्याचा पगार ते देणार आहेत. त्याचबरोबर राजपत्रित अधिकारी जे मोठे अधिकारी आहेत ते देखील आपला एक दिवसाचा जो पगार आहे ते देखील दुष् या ओला दुष्काळ जो झालेला आहे त्या बांधवांसाठी, त्या शेतकऱ्यांसाठी ते देखील देणार आहेत. तर असे एक मदतीचा ओघ अनेक ठिकाणी आता येऊ लागला आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला म्हणावंसं वाटतं की शिर्डी संस्थान असेल, शिर्डी संस्थान नेहमीच अशा प्रसंगाला धावून जातं आणि शिर्डी संस्थांकडे असणाऱ्या जे त्यांच्याकडे धन आहे आणि ते अशा पद्धतीने वेगवेगळ्या ज्यावेळेला महाराष्ट्रावर संकट येतं त्यावेळेला शिर्डी संस्थान देखील मदतीला धावून जातं. तर या जे पूरग्रस्त आहे, जे ज्यांची या पाण्यामुळे, जे पुरामुळे आणि अतिपावसामुळे जे नुकसान झाले अशा शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मोठ्या मनाने आणि मोठ्या सरळ हस्ताने शिर्डी संस्थांनी देखील मदत करावी आणि ते करतील असं वाटते. त्याचप्रमाणे मुंबईचे लालबाग जे राजा आहे, लालबागच्या राजाचा जो ट्रस्ट आहे, आता त्या ट्रस्टमध्ये माननीय म्हणजे उद्योगपती अंबानी अंबानी यांचे यांचा मुलगाच त्या ट्रस्टमध्ये, तेव्हा त्या लालबागच्या राजाच्या जो ट्रस्ट आहे लालबागचा, त्या ट्रस्टने देखील या शेतकऱ्यांना जे शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी लालबागचा राजाचा ट्रस्ट जो आहे तो देखील धावून जाईल. सिद्धिविनायक ट्रस्ट असतील, असे मोठे मोठे महाराष्ट्रामध्ये असणारे देवस्थानांकडे जे अब्जावधी रुपये पडून आहेत त्यांनी सढळ हाताने आता या शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. त्याचप्रमाणे मोठे मोठे फिल्म स्टार आहेत, मोठे मोठे खेळाडू आहेत, यांनाही देखील मदतीचा आणि माननीय मुख्यमंत्री फंडानिधी त्या मंडळींनी, मोठ्या मोठ्या मंडळींनी पैसे जमा करणे गरजेचं आहे. तेव्हा शेतकऱ्यांच्या पाठीमागे सरकार उभं आहे अशा पद्धतीचं एक वातावरण महाराष्ट्रामध्ये मंत्री महोदय फिरतात त्यामुळे दिसत आहे. तर खरं म्हणजे अतोनात नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरून निघणं फार जिकिरीचं आहे, कारण एखाद्याचं वावर ज्यावेळेला वाहून जातं तर ते शंभर वर्ष लागतील तिथं माती येण्यासाठी. तर अतोनात नुकसान झालेलं आहे आणि मग म्हणून सरकार बाकी ठामपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभे आहे असे मुख्यमंत्री म्हणतात. परंतु मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाठीमागे महाराष्ट्र शासनाने उभं राहिलं पाहिजे. खरं म्हणजे जाहिरातीवर एक अजूनही जाहिराती एवढी परिस्थिती निर्माण झाली तरी वर्तमानपत्रामध्ये जाहिराती येतात. जाहिरातीच्या त्या मोठ्या मोठ्या जाहिरातीवरती माननीय पंतप्रधानांचा वरती फोटो असतो, त्याच्याच बाजूला माननीय मुख्यमंत्र्यांचा फोटो असतो आणि परत माननीय मुख्यमंत्री फोटो, माननीय मुख्यमंत्री आणि ते दोन उप उपमुख्यमंत्री आणि ज्याच्या खात्याची जाहिरात आहे त्या मंत्र्याची, म्हणजे खाली चार फोटो आणि छातीजवळ एक पुस्तक धरून असे चार लाईनीमध्ये चार हे माननीय व्यक्ती त्यांचे फोटो असतात आणि वरती माननीय नरेंद्र मोदी आणि परत फडणवीस साहेबांचा फोटो असतो. अशा जाहिराती खरं म्हणजे सरकारने बंद कराव्यात आणि या करोडो रुपये जाहिरातीवर सरकारने खर्च करण्याऐवजी ऐवजी तोच पैसा या शेतकऱ्यांच्यासाठी उपलब्ध करून द्यावा. तर अशी एक सर्वसामान्य माणसांची इच्छा आहे की आता हे जाहिराती जरा बंद करा आणि तोच जो पैसा येतो. आणि म्हणजे विषय म्हणजे शेत सरकारने आता काटकसर केली पाहिजे, कारण सं भा या महाराष्ट्र राज्यावर फार मोठं कर्ज आहे असं तर तज्ज्ञ म्हणतात. आणि म्हणून मध्यंतरी एक मोठी बातमी आली होती की साठ लाखाचा नुसता पलंगच खरेदी करण्यात आला मंत्री महोदयांनी किंवा कोणी वगैरे. तर अशा पद्धतीने जर फर्निचरवर खर्च होत असेल, इंटेरियरवर खर्च खर्च होत असेल, तर म्हणजे एक मंत्री तिथं गेला, दुसऱ्या सरकारला दुसरा मंत्री आला का तो लगेच बंगल्याचं रिपेअरिंग करतो, बंगला वेगळा वेगळ्या वेगळं डिझाईन, वेगळं फर्निचर, सगळ्या गोष्टी नवीन नवीन घेतात. तर काय गरज आहे, त्याच्यामध्येच राहणार. तर अशा पद्धतीने वारंवार खर्च करणारे मंत्री महोदय असतील आपल्या बंगल्यांवर, आपली गाड्या घोड्या आणि सगळ्या गोष्टीवर हे खर्च आता जरा मंत्री महोदयांनी बंद करायला पाहिजेत. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वांना आधीच दिलं पाहिजे की वाह्यात खर्च आता बंद करा आणि जे मौज मजा आहे चैन ही जर थोडी टाळा, पार्ट्या बंद करा. आणि अशा वेगवेगळ्या आता साठ लाखाचा नुसता पलंग पलंगाच्या बाबतीमध्ये मध्यंतरी बातम्या आल्या होत्या. तर अशा पद्धतीने जर खर्च होत असेल तर मग लोकांना वाईट वाटतंय आणि मंत्री महोदयांनी थोडी आता काटकसर केली पाहिजे आणि जास्तीत जास्त पैसा वाचवून या शेतकऱ्यांच्या प्रस पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे असं सर्वसामान्य माणसांना वाटते. तरी सरकारने काटकसर करणं गरजेचं आहे. सरकारने अनेकांनी एक महिन्याचा पगार नाही, दोन महिन्याचे पगार द्यावेत. आता रामदास आठवले साहेब हे देखील आता शेत शेतकऱ्यांच्या बांधावर जात आहेत, ते देखील मदत करतायत. माननीय रामदास आठवले यांनी देखील त्यांचा जो पगार आहे दोन महिन्याचा तो देखील ते शेतकऱ्यांसाठी त्यांनी जाहीर करावा. तर अशा पद्धतीने केंद्रातील अनेक मंत्र्यांनी केंद्रामध्ये असणाऱ्या महाराष्ट्रामधील ज्या व्यक्ती आहेत त्या सर्वच मंत्र्यांनी दोन दोन महिन्यांचे पगार खरं म्हणजे या शेतकरी मुख्यमंत्री फंडामध्ये दिले पाहिजेत आणि मोठा निधी जमा झाला तर शेतकऱ्यांना अधिकाधिक मदत सरकारला करता येईल. तेव्हा सर्वच मंत्र्यांनी आणि खासदारांनी, आमदारांनी यांनी आपला दोन दोन महिन्याचा पगार खरा म्हणजे मुख्यमंत्री फंडामध्ये जमा केला पाहिजे. तर सरकारला अधिकाधिक शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी उपलब्ध होतील. तर बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे अतोनात नुसतं जे मुके जीव आहेत, ते मुके जीवांना तर अतोनात सरपटणारे प्राणी असतील किती, त्या भागामध्ये किती साप असतील, किती साप वाहून गेले असतील, किती सरडे असतील, किती घोरपडे असतील, असे कितीतरी सरपटणारे प्राणी ते मुके बिचारे आहेत, वाहून गेले असणार, त्यांचा अंत नाही. पशुपक्षी देखील त्यांचे पशुपक्ष्याचे मोठे मोठी झाडं उजमळलेले आहेत, त्यांची घरटी नाहीशी झाली आहेत. आपण पाहतो एक विदारक दृश्य आहे की मोठी मोठी झाडं कोलमडलेले आहेत, ती पाडले आहेत, पाण्याच्या पुरामध्ये वाहून जात आहेत. मग तिथे राहणारे पक्षी असतील, तिथे असणारे प्राणी असतील, किती अतोनात नुकसान, सरपटणारे प्राणी सारे वाहून गेले असतील, सारा जीव म्हणजे पर्यावरणाचा देखील धोका निर्माण झाला आहे. या दृष्टीने एक पर्यावरण ज्याला म्हणतो आपण, जसं म्हणजे सगळे प्राणी असतील ते प्राण्यांची देखील आहुती गेलेली आहे त्या पाण्यामध्ये. तर अशा पद्धतीचे एक फार मोठे नुकसान झालेले आहे. झाडं झुडपं पडलेले आहेत आणि शेतांच्या केळीच्या बागा असतील, मोसंब्याच्या बागा असतील, शेतकऱ्यांच्या अतोनात द्राक्षांच्या बागा असतील, अतोनात नुकसान झाले शेतकऱ्यांची. आणि त्याचबरोबर मुख्य जीवांची देखील, मुख्य जीव देखील, असंख्य मुख्य जीव देखील या पाण्यामध्ये मेले असतील आणि ते सरपटणारे प्राणी असतील, माकडं असतील, ससे असतील, कोल्हे असतील, असे वन्य प्राणी देखील असतील, यांचा देखील बळी गेला असणार, तो देखील विचार केला पाहिजे. तेव्हा सर्व नागरिकांनी या पूरग्रस्त आणि शेतकऱ्यांच्या जमिनी ज्यांच्या ज्यांच्या नुकसान झाले, ज्यांची ज्यांची गावं पाण्याखाली गेलेले आहेत, त्या सर्वांच्या पाठीमागे सर्व नागरिकांना देखील उभं राहिलं पाहिजे, अशा पद्धतीची एक अपेक्षा आहे. तर महाराष्ट्रातील नागरिक खरं म्हणजे अशा संकटकाळी नेहमीच एक होतात आणि संकटकाळामध्ये कुठलंही राजकारण न करता सरकारच्या मागे ठामपणे उभे राहतात. तर सर्व विरोधी पक्षनेते असतील, सर्व मन सर्व विरोधी पक्षातले नेते असतील, यांनी देखील सरकारला मदत केली पाहिजे. माननीय उद्धव ठाकरे हे देखील या ओला दुष्काळ जो पडलेला आहे, ओला म्हणजे ज्या ठिकाणी पूरपरिस्थिती आहे, ज्या ठिकाणी गावाचे गाव पाण्याखाली गेलेत, त्या ठिकाणी भेट देण्यासाठी उद्धव ठाकरे हे देखील निघालेले आहेत. बाकीचे देखील विरोधी पक्षातले नेते गावोगाव जाऊन पाहणी करतील. तर सर्व विरोधी पक्षांनी देखील माननीय मुख्यमंत्र्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे आणि थोडंसं राजकारण बाजूला ठेवून आपण कशा पद्धतीने शेतकऱ्यांना मदत करू याचा विचार केला पाहिजे. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, मी अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया या माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर पहिल्यांदाच हा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, ही विनंती. धन्यवाद.